नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करतील, चॅनल सबस्क्राईब करतील, अशा शेतकऱ्यांना आपण स्क्रीनवरती दिलेली कमांडो टॉर्च अगदी मोफत देणार आहोत. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे सविस्तरपणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे अपडेट जाणून घेऊया. पहिली बाजार समिती वरोरा, आवक झाली नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती, आवक झाली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, आवक झाली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, आवक झाली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती भद्रावती, आवक झाली एकशे छप्पन क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती अकोट, आवक झाली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार सहाशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार सहाशे रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव अपडेट. अजून काही नवीन बाजार समितीचे बाजारभाव अपडेट होणार आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.